एकदम चुप. अरे हल्ला मुन्ना
काय करते? तर क्रिशा त्रिशा आत्ता तुम्हाला एक गोष्ट दाखवणार आहे. त्यांच्याकडे काय आहे बघा.
चिक्की आणि
आणि त्या बॉक्समध्ये काय आहे?
पेन्सिल.
हां, एक दाखव.
इथं स्केल, पेन्सिल आणि इरेजर, शॉर्पनर. याच्यात एवढे.
तर हे असे पॅकिंग आहेत आणि हे कशासाठी आहे आणि त्यांच्याकडे
ते आमच्या ते सकाळी
हे पण हा असा खाऊ घेतलाय, म्हणजे असे चिक्कीचे पॅकेट्स आहेत एवढे, एवढं सारं सामान आहे.
ते सकाळी न्यायचं आम्हाला.
आणि हो, पण हे का आहे किंवा कशासाठी आहे हे तुम्हाला उद्या सकाळी सांगणार आहे आम्ही. तर आपण भेटूया उद्या सकाळी.
The next day.
Hello everyone, welcome you all to Krisha Trisha's world. तर तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये खूप सारं स्वागत आहे आणि आजचा दिवस आमच्या सगळ्यांसाठी खूप स्पेशल आहे, कारण तुम्हाला थंबनेल वगैरे बघून कळालेलंच असेल. तर क्रिशा त्रिशाला इथेच आता स्कूलसाठी तयार करते आहे आणि त्यांच्या आयुष्यातला आजचा हा स्पेशल डे आहे, तर त्यांना स्पेशल फील करवण्याचं तर बनतंच.
मग आता त्या दिवशी झाले ना हॉटेलला आपलं, मग परत लोक आता काय
मी
उजव्या हाताने घ्या, उजवा हात कोणता हॉटेलला झाला बरं का तुम्हाला.
हा वरचा का खाली वर इथला हा लाव ना मला पण. आमचा लुक,
येस, तर हा आहे क्रिशा त्रिशाचा
त्याचा look.
Happy birthday Krisha Trisha.
Thank you.
तर क्रिशा त्रिशा छान स्कूलसाठी आता तयार झाल्यात, त्यांना पटकन शाळेत सोडून येतो. ओके, हां,
आणि आमचे शूज बघा. रामकृष्ण. चला आमचे
चला शूज घालायचं. तर क्रिशा त्रिशाच्या दिवसाची गोड अशी सुरुवात झाली आहे. त्यांनी सगळ्यांच्या ब्लेसिंग्स घेतल्या, देवबाप्पाचा पण आशीर्वाद घेतलेला आहे आणि मेन म्हणजे यावेळेस त्यांना त्यांच्या स्कूलमेट्ससोबत म्हणजे क्लासमध्ये त्यांचा birthday असा छान सेलिब्रेट करायचा आहे. तर त्याची आम्ही तयारी केलेली आहे आणि त्यांना आता स्कूलमध्ये नेऊन सोडतो. Thank you.
बरं, ते तू काय त्याच्याकडे ना तो होईल.
नको, चला.
काय आज ग कोणता माझा आहे ना?
birthday birthday मला
चला बसा.
कसं काय? गणपती बाप्पा मोरया.
मंगल मूर्ती मोरया.
मोरया. माझ्या डोळ्यात भरून गेलं पाणी.
Hello.
कसे काय?
एवढं छान तयार झालोय तरी पण हा ना आवरून बसलो तरी पण.
कंटाळा आला? हो का? चला. हा, काका काय म्हणतात, दोघींचा birthday.
मम्मा, गिफ्ट घेतले ना?
अरे अरे, कुठे खाली चाललेत वाटतं? खाली चालले?
हो, डान्स आणि ड्रामासाठी.
अच्छा अच्छा. हे ठेव, हे ठेव घरात.
त्रिशा, आपण birthday थोड्या वेळाने करू. खाली ड्रामासाठी जाते.
चालतंय, चला. ते दिलेत आम्ही, काही एक्स्ट्रा आहेत म्हणजे बघा मग कसं आहे. हा, thank you. Krishu hi. Krisha. तर येस, क्रिशा त्रिशाला सोडलेलं आहे स्कूलमध्ये, त्या गेल्यात. आणि आता तर कसं वाटतंय तुम्हाला, तुमच्या मुलींचा आज birthday आहे?
सर्दी आली मला.
हो, ते सगळं सांगा, कसं वाटतंय तुम्हाला तुमच्या
खूप छान आनंद वाटतोय.
म्हणजे ते अशा पटकन 6 वर्षाच्या झाल्या असं नाही वाटत का?
हो, खूप खूप लवकर.
काय आठवतंय त्यांच्या जन्माच्या दिवसाचं तुम्हाला? <laughs> मेमोरेबल डे होता ऍक्च्युली तो आमच्या आयुष्यातला. पण म्हणजे अचानक आम्ही 2 मुलींचे आई वडील झालो होतो.
एक साथ लवकर पटकन एका झटक्यात.
<laughs> तर किती वाजले? 11 वाजले. 10 वाजून 1 मिनिटांनी आणि 10 वाजून 3 मिनिटांनी असा क्रिशा त्रिशाचा जन्म झालेला आजच्या दिवशीच.
आजच्या दिवशी.
आणि 1 तासापूर्वी आम्ही त्यांचे आईवडील झालो होतो.
जाते ना.
तर येस, इथे आलेला आहे आपला birthday cake आणि त्यासोबत बाबीने घेतला आहे त्यांना gift.
A few hours later.
अरे मम्मा, ते पहिलं फोन काय?
मस्त राहा, स्वस्थ राहा.
हो, पिंकच आहे. सॉफ्ट आहे.
येईल का तुला?
सॉफ्ट कलर आहे. Thank you.
Welcome. येते का बघ ना.
आणि बाबा आले की नाही कोण विचारणार?
Bye bye.
बाबा बाबा नाही, बाबा तिकडे त्या ह्याच्यात गेलेत.
लहान मुलांसाठी त्यांचा स्वतःचा birthday ही खूप स्पेशल गोष्ट असते आणि जर काहीच न करता सेलिब्रेट करायचं म्हटलं की ते पण नाराज होतात. मला क्रिशा त्रिशाला अजिबात नाराज करायचं नव्हतं, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी मी हे छोटंसं डेकोरेशन केलेलं आणि त्याचसोबत त्यांचे फेवरेट कझिन्स आहेत त्यांना बोलवलेलं. ऑफकोर्स जे आले नाही ज्ञानंदी ब्राह्मी त्यांना त्यांनी मिस केलेला आहे आणि त्याचसोबत त्यांच्या सगळ्या आत्तू, त्यांचे आजी आजोबा यांना देखील मिस केलं. पण कसं आहे की आता सुट्ट्या पण नाही आहेत, स्कूल टाईम चालू आहे, त्यासोबत फेस्टिवल टाईम पण आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनाच येणं पॉसिबल नाही झालं. बट येस, त्यांनी सगळ्यांना मिस केलेलं आहे, कारण लास्ट इयरचा birthday आम्ही खूप मोठा आणि छान असा सगळ्या फॅमिलीसोबत सेलिब्रेट केलेला. बट येस, नेक्स्ट टाईम आम्ही नक्कीच ते अजून छान करण्याचा प्रयत्न करू. आणि अशा प्रकारे त्यांचा birthday आता चालू झालेला आहे, छोटंसं सेलिब्रेशन केलेलं आहे.
Green choreographer.
व्हिडिओमध्ये साप आला, साप कुठं चालला तिकडं.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
3, 4, 3, आता बस. 3, 4, 3, कभी ऊपर कभी नीचे, तुला मारायचे उलटा, कभी सीधा कभी वर. आला आधी चला.
तू का पाय गरम आहे तर पटकन खा. चावतीस तुम्हाला.
माझा birthday असेल तेव्हा मी पाया पडते सगळ्यांच्या.
नीट.
मम्मा लिपस्टिक गेली.
तर एकदम शॉर्ट आणि स्वीटमध्ये क्रिशा त्रिशाचा birthday आम्ही सेलिब्रेट केलाय. इशू आणि अर्णव दादा पण आलाय आणि राजवीर मामा पण, आणि एकदम सिंपल पद्धतीने आम्ही केलाय मस्तपैकी. तर आणि जेवणाला काय आहे?
पावभाजी.
क्रिशा त्रिशाच्या आवडीची पावभाजी आणि गुलाबजाम आणि केक. हो ना?
आणि काका पण.
हो, आणि काका पण आले.
Happy birthday to you. इकडे इकडे, पुढे पुढे. Happy birthday to you.
डोळे बघा कशी नखरे करते.
मग काय म्हणायचं आता?
Thank you म्हणायचं.
पाव द्यावीचे.
व्हिडिओ पाहू का? बरं झालं मग.
बाय.
बाय, रडू नकोस. Bye.
Bye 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 Arnav. Krisha त्रिशाला बाबीने एक गिफ्ट हॅम्पर दिले, छोटंसं मॉन्जिनिसचं ना.
हा. मम्मा,
काय काय आहे त्याच्यात? आता घेतलेलं. हां,
मला पहिलं भेटलं आहे बेच आणि दोन एक हा, याच्यात ठेवते ते, याच्यात नाही बा, असं.
चॉकलेट आहे ते पण. वाव, सगळे चॉकलेटच आहे, कुकीज आहे.
क्रीम्स चॉकलेट. हे काय?
ते बघू.
काय? हे का?
हां, ते हे आहे, चॉकलेट आहे ते पण, कॅडबरी वाटतं.
हा, बरोबर. आणि याच्यात कप केक आणि हे गोल असं कुकी.
अरे वा,
चला आपण आपल्या बॅग.
ते पण कुकीज आहे ना.
हा हा
हे टिफिन केक तुम्हाला ते छोटेवाले आवडतात ना ते.
हा, हे फुल
आणि हे काय होतं? हे थांब थांब थांब, अगं हे पण चॉकलेटच आहे, याच्यामध्ये कॅडबरी सारखं असेल.
दाखव ना.
काय केलं आज मग स्पेशल?
पावभाजी.
अरे वा वा वा, छान.
तर thank you so much सगळ्यांना. सगळ्यांनी क्रिशा त्रिशाला खूप छान birthday विश केला आणि ब्लेसिंग्स पण दिल्या आज, तर त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप thank you. इंस्टाग्रामवरती पण खूप सारे मेसेजेस आले, त्यासोबत यूट्यूबला पण आणि पर्सनल पण, तर खूप जास्त Thank you so much.
फंक्शन म्हणजे काय?
आणि आम्ही घरामध्येच ह्यावेळेस केलं, because कसं की आता ऑड डे पण आहे आज आणि त्याच्यामुळे सुट्टी पण नाही सगळ्यांना. आणि आता कसं हळूहळू जरा क्रिशा त्रिशा मोठ्या झाल्यात, त्याच्यामुळे birthday सेलिब्रेशन थोडं थोडं छोटं छोटं करणार आता आम्ही, हो की नाही? तर आजचा आपला छोटासा ब्लॉग आणि क्रिशा त्रिशा माझ्या 6 इयर्सच्या झालेल्या आहेत आज कंप्लीट. आणि फटके देऊ का तुला? आणि खूप खूप मोठ्या व्हा आणि happy birthday तुम्हाला परत एकदा.
Thank you.
आणि चला आता आपण ब्लॉग एंड करूया, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
सगळ्यांनी काळजी घ्या.
येस, आणि आपल्या ब्लॉगला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कधी कधी काय होतं की कंटिन्युटी होत नाही आमच्या व्हिडिओची, बट येस आम्ही ट्राय करतोय, कारण की स्कूल, परत सगळं होमवर्क आणि रोज कॉन्टेंट मला नवीन शोधायला वेळ लागतो, विचार करायला वेळ लागतो, सो त्याच्यामुळे. तर येस, होपसो तुम्हाला हा छोटासा ब्लॉग आवडला असेल. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या आणि बाय बाय.